नमस्कार मित्र मैत्रिणी स्वामी समर्थ कहाणी हत्तालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखाद व्रत असलं तर मला सांगा मी कोणत्या पुण्यईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्य श्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्व हिमालय पर्वतावर आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस हे व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पाना होतीस थंडी पाऊस कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्या तिथं नारद आले हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझं मागणी करायला पाठवलं आहे म्हणून इथे मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद नारद तिथून गेले गेल्यावर ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला नाही तू तु रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं देण्याच कबूल केलं आहे काय उपाय करावा मग तुला तुझ्या एक घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझ लिंग पार्वतीसह तापलस त्याची पूजा केलीस दोन दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझा दर्शन दिलं आणि वर वागण्यास सांगितलं तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्यांचे पारण केलंस इतक्यात तुझा बाप तिथे आला त्यांना तुला इकडं पडून येण्याचे कारण विचारलं मग तू सर्व हकी सांगितलीस पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं तुला घेऊन गे घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलीस अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीच खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचारांनी त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीच होत राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंद्या होतात दडित्र येत व पुत्र शोक होतो कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठ उत्तराची कहाणी पाचा उत्तर देवा ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे पारी सुफ तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर हो वॉचिंग